संगमनेर शहरामध्ये नव्या पोलीस वसाहतीच्या निर्मितीस मंजुरी मिळाली आहे. राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सकारात्मक सहकार्यामुळे व आमदार सत्यजीत तांबे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे ही मंजुरी प्राप्त झाली. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना सुरक्षित, सुसज्ज आणि दर्जेदार निवास व्यवस्था उपलब्ध व्हावी यासाठी आमदार सत्यजीत तांबे यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र पोलीस हाऊसिंग बोर्डाच्या महासंचालक अर्चना त्यागी मॅडम I P S यांची आमदार तांबे यांनी भेट घेतली. या भेटीदरम्यान पोलीस वसाहतीच्या बांधकामास लवकरात लवकर सुरुवात करण्यात यावी तसेच या वसाहतीचा आराखडा आधुनिक व नियोजनबद्ध पद्धतीने तयार करण्यात यावा व जास्तीत जास्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना निवासाची सुविधा मिळावी. ही वसाहत संगमनेर शहराच्या सौंदर्यात व वैभवात भर घालणारी असावी याबाबत चर्चा केली. ही पोलीस वसाहत पूर्ण झाल्यानंतर संगमनेर शहरातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या निवासाचा दीर्घकालीन प्रश्न सुटणार असून याचा थेट फायदा कायदा व सुव्यवस्था अधिक बळकट होण्यासाठी होणार आहे. DEZ NEWS मराठी सौजन्य यशोधन.